उद्योग, संस्था किंवा व्यवसाय यांचं व्यवस्थापन अधिक परिणामकारकपणे करण्यासाठी लागणाऱ्या सात महत्त्वाच्या घटकांचा सात एम महत्त्वाचा भाग म्हणून यातील प्रमुख असलेल्या कुशल मनुष्यबळ मिळवणं महत्त्वाचं असतं. यासाठी अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आयमा, जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त बुधवारी आयमा रिक्रिएशन सेंटर या ठिकाणी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये नामांकित सतरा कंपन्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी आयोजित कार्यक्रमाचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अध्यक्ष आयमाचे ललित बूब यांच्या हस्ते उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आयमाचे अध्यक्ष ललित बूब यांनी या उपक्रमाविषयी माहिती दिली.
आज अंबड इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनतर्फे आयमा जॉब फेअर आणि स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट नाशिकच्या तर्फे हा जो आपण जॉब फेअर इथे आ- आयोजित केलेला आहे, त्याचा हा एक पहिला शृंखला आहे. आयमा नेहमीच अ, प्रत्येक अ, टप्प्यात काही ना काही नवीन उपक्रम आपल्या उद्योजक जे आहेत त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी करत असते. अ, आपण मागच्या सहा महिन्यापासून बघत होतो की का- कामगार आणि मॅनेजमेंटला खूप अ, म्हणजे कामगार नाही म्हणून प्रोडक्शन हॅम्पर होत होते आणि खूप त्रास होत होता आणि सगळीकडे तीच चर्चा होती. म्हणून आपण आम- आमच्या टीमनी हे जॉ आयमा जॉब फेअरचा नियोजन अ, केलं आहे. मला खात्री आहे की आज जेवढे लोक इथे आ- आले आहे, इंडस्ट्री आणि जॉब सीकर्स, त्यांचा हे गॅप आयमा नक्कीच भरून काढेल. आणि हा एक पै अ, अ, आम्ही इथेच नाही थांबणार, पण हे आणखीन क्वार्टरली किंवा हाफ इयरली प्रोग्राम करू अ, आणि असंच हे सक्सेसफुल करू. आणि याच्यासाठी आमच्या इंडस्ट्रीनी सपोर्ट दिलं त्याच्या आम- आम्हाला आनंद आहे आणि असाच सपोर्ट मिळेल इंडस्ट्रीकडून आणि गव्हर्मेंटकडून आणि अ, आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांना जॉब देता येईल याची मला खात्री आहे. पुनश्च आयमातर्फे सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद.
या दरम्यान दहावी उत्तीर्णापासून ते I T आयसह विविध ट्रेड असलेले डिप्लोमा, पदवी, पदव्युत्तर, त्याचबरोबर एम बी ए अशा प्रकारचे विविध शिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना apprenticeship, diploma production engineer, operator, quality engineer, production आणि purchase head, H R, accountants, sales executive, designer engineer, production engineer, supervisor या पदांसाठी या मेळाव्यात दोनशे मुलांना जॉब उपलब्ध करून देण्यात आला. या प्रकारच्या मेळाव्यांमुळे उद्योग क्षेत्राला अधिक बूस्ट मिळतो असून असा विश्वास लुसी ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक राजू गाढवे यांनी व्यक्त केला.
मी राजू गाडवे, Managing Director of Lucy Electric India. आणि आज हा आयमाचा जो स्तुत्यपर कार्यक्रम आहे, याच्यामध्ये जे आपल्याला मॅन जे सेवन एम म्हणतो आपण, त्यामधला पहिला जो आहे कुठल्याही इंडस्ट्रीसाठी आणि हा जो आपण उपक्रम चालू केला आहे, याच्यामध्ये डेफिनेटली आपल्याला चांगला सक्सेस मिळेल आणि जे एम एस एम ई आहे सगळ्या इंडस्ट्रीज, त्यालाही आपल्याला पुढे घेऊन जाण्यासाठी हा कार्यक्रम खूपच स्तुत्यप्रद आहे. आणि याच्यामध्ये डेफिनेटली जसं मी मगाशी म्हटलं की आपल्याला थ्री सीज जे आहे, अपॉर्च्युनिटीज आहेत, प्रॉब्लेमला आपण अपॉर्च्युनिटीमध्ये कन्वर्ट करून डेफिनेटली आपण नाशिकची जी इंडस्ट्री आहे, एम I D C आहे, याची ग्रोथ हंड्रेड पर्सेंट करू शकू. आणि परत एकदा ऑल आयमाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो, कारण हा खूपच चांगला उपक्रम आहे. आणि याच्यामध्ये जे ट्रेनीज आहेत, शिकाऊ उमेदवार आहेत, ज्यांना जॉबची गरज आहे, जॉब सिकर्स आहेत आणि आपले जे एम एस एम ईच्या इंडस्ट्रीज आहेत, त्या दोघांनाही विन विन सिच्युएशन होईल आणि याच्यातून डेफिनेटली औद्योगिक भरभराट आणि याच्यासाठी आपल्याला सपोर्ट होईल. Thank you, thank you very much.
या मेळाव्यानिमित्त आयमा रिक्रिएशन सेंटर या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. आयमाच्या सदोतीस वर्षांच्या इतिहासात प्रथमच रोजगार मेळावा संपन्न झाला. राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. यामध्ये सहाशेहून अधिक उमेदवारांनी नाव नोंदणी केली होती. दोनशे बेरोजगारांना या मेळाव्यात रोजगार उपलब्ध झाला असून मेळाव्याचा उद्देश खऱ्या अर्थानं सफल झाला असल्याचं बोललं जात आहे. रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने शासनातर्फे पावलं उचलली जात असल्याचं कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त विजय रिसे यांनी सांगितलं.
मी विजय रिसे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, नाशिक. आपण आज इथं अ, जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त अ, आमचं कार्यालय आणि आयमा यांच्या संयुक्त विद्यमानाने आज रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये एम एस एम ईमधील जवळजवळ सतरा कंपनीज सहभागी होत आहेत आणि विद्यार्थी पण एक अ, दीडशे दोनशेचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. दिवसभर हा जॉब फेअर चालणार आहे. तर यामध्ये अ, दो दोन्हीकडनं म्हणजे जॉब आहेत पण आणि विद्यार्थ्यांनी करायची इच्छा असेल तर त्यांना शंभर टक्के प्लेसमेंट होणार आहे. तर मी सर्व विद्यार्थ्यांना आणि जॉब सीकरला आवाहन करतो की त्यांनी जो आहे तो जॉब स्वीकारावा. त्यांचं भविष्यात त्याच्यातून नक्कीच उन्नती होऊ शकते. आणि सर्व अ, जे उद्योजक आहे यांनाही आवाहन करतो की त्यांनी जे आमचे जॉब सीकर आलेले आहेत तर त्यांना मोठ्या मनाने स्वीकारावं आणि जॉब द्यावे. धन्यवाद.
यावेळी व्यासपीठावर नाशिक जिल्हा कौशल्य विकासचे सहाय्यक आयुक्त विजय रिसे, आयमा सरचिटणीस प्रमोद वाघ, B O P P chairman Dnyaneshwar Gopale, H R committee chairman Dheeraj Vadnere, युवा सेल कमिटीचे चेअरमन अभिषेक व्यास, को चेअरमन नागेश पिंगळे, तर उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उपाध्यक्ष उमेश कोठावदे, खजिनदार गोविंद झा, सचिव योगिता आहिरे, हर्षद बेळे, अविनाश मराठे, दिलीप वाघ, हेमंत खोंड, रवींद्र झोपे, निमाचे उपाध्यक्ष मनीष रावल, राहुल गांगुर्डे, जयंत पगार, कुंदन डरंगे, श्रीलाल पांडे, विनोद कुंभार, रणजित सानप, सूरज आव्हाड, प्रतीक पगार, शरद दातीर हे मान्यवर उपयावेळेस उपस्थित होते. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.